नमस्कार मंडळी, cook with meena मध्ये आपलं स्वागत आहे. आणि मी बनवणार आहे अंबाड्याची भाजी टिफिन आणि जेवणासाठी, आणि ती देखील पटकन होणारी. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर यासाठी मी आंबाड्याच्या भाजीची एक पेंडी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. ही आता मी निथळत ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, यामध्ये ही भाजी घालूया. आता हे भांडं आपण गॅसवर ठेवून घेऊया, गॅस ऑन करूया. आता मी एक रिकामं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये घालूया 1/4 जे कप घेतो ना त्याप्रमाणेच आपण एक वाटीचा चौथा भाग तांदूळ घेणार आहे. हे तुकडा तांदूळ आहे, याचमध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी तूर डाळ. तुम्ही बघू शकता, तर ही तूर डाळ आपल्याला घ्यायची आहे अर्धी वाटी. आता हे स्वच्छ धुवून घेऊया. 2 ग्लास पाणी घालून मी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. आता हे धुतलेलं पाणी आहे, हे ओतून द्यायचं आहे, वेस्टेज आहे हे. आता ह्यामध्ये स्वच्छ पाणी घालूया. आता बाजूला भांड्यामध्ये मी ही जी भाजी उकळत ठेवलेली आहे याच्यावर आपण झाकण लावूया, म्हणजे लवकरच उकळी येईल. गॅस हा मोठा असल्यामुळे अगदी 2-3 मिनिटातच याला उकळी येते. तर मी याच्यावरील ताट काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता याला छान उकळी आलेली आहे. आता हे भाजीचं भांडं मी बाजूच्या गॅसवर ठेवून देणार आहे. आणि ज्या पातेल्यामध्ये आपण तांदूळ आणि डाळ घेतली आहे ते भांडं मी ह्याच्यावर ठेवलेलं आहे. आता गॅस मोठा करून आपल्याला फक्त एकच उकळी काढायची आहे. हे बघा, पटकन उकळी आलेली आहे आणि मी गॅस बारीक केलेला आहे. हे बघा, आता भांडं आपण खाली उतरून घेऊया, गॅस बंद करूया. आता भाजीचं भांडं पुन्हा एकदा मी ह्या गॅसवर ठेवलेलं आहे, गॅस मोठा केलेला आहे. आता आपण यामधील भाजी शिजली का ते बघूया. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, भाजी छान शिजलेली आहे, पानं लगेच तुटत आहेत. अगदी 15 मिनिटातच ही भाजी शिजलेली आहे. हे बघा, तर हे भांडं आपण खाली उतरून घेऊया. आता यातील पाणी काढून भाजी निथळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकताय, हे आहे भाजीतील आंबट पाणी, तर हे घ्यायचं नाही आहे.
हे टाकून द्यायचं आहे. आता यामध्ये घालूया स्वच्छ पाणी आणि भाजी नितळून घेऊया. आता मी इथे एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये डाळ आणि तांदूळ घातलेले आहे. आता हे भांडं मी स्वच्छ करून भाजी बनवण्यासाठी घेणार आहे. तर मी हे भांडं गॅसवर ठेवून घेतलं आहे. याच्यामध्ये मी 5 चमचे होतील इतकं तेल घातलेलं आहे. आता फोडणीसाठी लागणारं साहित्य बघूया. तर मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेत. लसणाच्या मी 20 पाकळ्या, 15 ते 20 पाकळ्या छान ठेचून घेतलेल्या आहेत आणि 4 मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. तेलामध्ये घालायचे आहेत अर्धा चमचा जिरे, हे घालूयात. मिरच्या घालायच्या आहेत, लसूण घालूया, हे छान भाजून घ्यायचं आहे. 2 कांदे घालायचे आहेत बारीक चिरलेले, कांदा देखील छान भाजून घ्यायचा आहे. मीठ घालायचं आहे अर्धा चमचा, हे छान भाजून घेऊया. आता यामध्ये घालायचं आहे 1/4 टीस्पून हळद, हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजी घालूया आपण यामध्ये आणि छान मिक्स करून घेऊया. छान परतून घ्यायची आहे भाजी. आता ह्याचमध्ये आपल्याला घालायचा शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी, हे देखील छान मिक्स करून घेऊया. आता ह्याचमध्ये घालायचं आपल्याला डाळ तांदूळ याचं पाणी, हे घालूया भाजीमध्ये. आता भाजी छान मिक्स करूया आणि याच्यावर ताट झाकून घेऊया. ताटामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. अगदी 5च मिनिटात ही भाजी शिजते. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता छान अशी भाजी तयार आहे. आता ह्यामध्ये घालायचं आहे डाळ आणि तांदूळ, हे घालायचं आहे आपण यामध्ये आणि हे छान मिक्स करायचं आहे. छान मिक्स केल्यानंतर ह्याच्यावर ताट झाकूया आणि फक्त 5च मिनिटं आपण याला वाफ द्यायची आहे. जास्त वाफ दिली तर डाळ फुटू शकते, ह्यासाठी आपण डाळ फुटायच्या आधीच याचं झाकण काढून घेऊया. अगदी 5 मिनिटात हे छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय ही भाजी आता तयार आहे. गॅस बंद करूया. तुम्ही बघू शकताय छान अशी भाजी तयार आहे आणि भाजीचं भांडं हे खाली उतरून घेऊया. आता इथे मी जोंधळ्याच्या भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. आपण रोज कसं मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळलेलं आहे. तर गॅसवर तवा ठेवून घेतला आहे आणि भाकरी आपण थापून घेऊया. तर ही जोंधळ्याची भाकरी तयार आहे. तुम्ही देखील अशीच भाकरी बनवताना कमेंटमध्ये सांगा. तर भाकरी आपण भाजून घेऊया. ही तव्यावर टाकून घेणार आहे मी भाकरी. आता याला पाणी लावून घेऊया, भाकरी पलटून घेऊया.
आता तवा काढून भाकरी आपण डायरेक्ट गॅसवर भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त टम्म अशी भाकरी फुगलेली आहे. हे बघा, ताटामध्ये काढून घेऊया आणि पहिल्यांदा आपण टिफिन भरून घेऊया. तर बऱ्याच जणांना काय होतं की आंबाड्याची भाजी म्हटलं की खूप मोठं वाटतं, भाजी जमत नाही बनवायला. तर पटकन अशी भाजी बनवून बघा, ही खूप छान होते आणि भाकरीसोबत तर खूपच छान लागते. तर मी इथे कांद्याच्या पातळ स्लाईस चिरून घेतलेल्या आहेत, ह्याच्यावर मिरची पूड घातलेली आहे. हे बघा, आता याच्यावर मीठ घालूया, त्याच्यावर कोथिंबीर घालूया आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर भाकरी आपण कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे पदर सुटलेले आहेत भाकरीला. तर ताटामध्ये भाकरी घेऊया, कांदा घेऊया आणि सोबत मस्त अशी भाजी घेऊया. आणि तुम्ही बघू शकता छान अशी भाजी तयार आहे. छान वाटते ना भाजी? तर आंबाड्याची भाजी तुम्ही देखील सहजच बनवू शकता. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब देखील करा. आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन.